आपल्या जीवनात झाडे आणि वनस्पतींचे खूप महत्त्व आहे. जिथे घरात लावलेली झाडे आपल्याला शुद्ध हवेसह चांगले वातावरण देतात, तिथे काही अशी झाडे आहेत जी घरासाठी समस्या बनतात. वास्तुशास्त्रानुसार या झाडांचा आणि वनस्पतींचा संबंध आपल्या भाग्य आणि दुर्दैवाशीही आहे. काही झाडे घरात लावू नयेत, कारण या झाडापासून नकारात्मक ऊर्जा पसरते. अनेक वनस्पती समृद्धीऐवजी प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करू शकतात. कळत नकळत त्या रोपांमुळे घरातील सुखशांती भंग पावू लागते. चला जाणून घेऊया घरात कोणती अशी झाडे लावू नयेत. असे म्हटले जाते की पपईची झाडे दारामध्ये नसावीत, यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होण्याची शक्यता असते. घराच्या शेजारी काटेरी झाडे लावणे देखील अशुभ मानले जाते. यामुळे गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होण्याची शक्यता असते. परंतु गुलाब आणि Korfad लावले तरी चालेल. अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजाच्या समोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होऊ शकतो. तसे तर घरामध्ये चिंचेचे रोप सुद्धा लावू नये. वास्तूनुसार त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. असे म्हणतात की ही वनस्पती कोणालाही भेट म्हणून सुद्धा देऊ नका. घरामध्ये मेहंदीचे झाड सुद्धा लावू नये, याचा नकारात्मक परिणाम होतो. असे म्हटले जाते की मेहंदीमध्ये वाईट आत्म्यांचा त्वरित प्रभाव पडतो, त्यामुळे घरामध्ये मेहंदीचे झाड अजिबात लावू नका. जर तुम्ही काटेरी वृक्षामध्ये Korfad लावत असाल तर ते घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावणे चांगले असते. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावेच, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट प्रवृत्तीपासून घराचे रक्षण करतो. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजे पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. घराभोवती काटेरी कुंपण सुद्धा असू नये. वास्तुशास्त्रानुसार पाण्याचे कारंजे ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस असावेत. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुळशीचे रोप लावणे शुभ असते. घरामध्ये तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा सदैव संचार राहतो. यासोबतच घरात सुखशांती आणि समृद्धी येते. जर घरामध्ये तुळशीचे रोपटेच नसेल तर ते अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप कोमजले तर भविष्यात तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. वास्तूनुसार बांबू तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेट म्हणून दिलेली एक शुभ वनस्पती सुद्धा मानली जाते. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. घरामध्ये कधीही बोन्साय बनवून अनेक झाडे लावू नका.
अशी झाडे दिसायला खूप सुंदर असतात, पण वास्तुशास्त्रानुसार ही झाडे प्रगतीत अडथळे निर्माण करतात. यामुळेच बोन्साय रोप घरात किंवा अंगणात लावू नये. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. बाबळीचे रोप औषधी गुणांनी परिपूर्ण असे मानले जाते, तरी ते घरात लावू नका. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होतो. त्यासोबतच मानसिक आजारांनाही सामोरे जावे लागते. केळीचे रोप हे घरासाठी सर्वोत्तम वनस्पतींपैकी एक मानले जाते, कारण ते पवित्र आणि पूजनीय आहे. शास्त्रानुसार केळीचे रोप घरगुती वास्तूसाठी सर्वोत्तम आहे, कारण ते भगवान विष्णूचे प्रतीक मानले जाते. गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो. लोक अनेकदा भगवान विष्णूसोबत केळीच्या रोपाची प्रार्थना करतात. म्हणून केळीचे रोप वास्तूनुसार घरासाठी सर्वात शुभ आणि सर्वोत्तम वनस्पतींपैकी एक आहे. तसेच ज्या घराभोवती केळी, बोर, बांभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घरामध्ये चुकूनही काटेरी झाडे लावू नका. गुलाब व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा निवडुंग किंवा आकर्षक दिसणारे काटे असलेली झाडे लावणे टाळावे. अशी रोपे लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. घराभोवती लावण्यासाठी अशी काही झाडे सांगितले आहेत जी तुमच्या घरामध्ये शुभता आणू शकतात, जसे की नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, नागलता इत्यादी. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. कोणत्याही प्लॉटमध्ये रुईचे अर्क म्हणजे झाड लावू नये. प्लॉटच्या एका दूर कोपऱ्यात जिथे कुणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. घरासभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते. दुःख त्रास देखील होत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावे. एक दोन आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. त्याने घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, लेव्हेंडर त्याच्या सुगंधासाठी प्रसिद्ध आहे आणि तणाव कमी करण्यास मदत करते. हे आंतरिक सुसंवाद वाढवते आणि अंतर्गत राक्षसांना मारण्यात मदत करते. ही वनस्पती सकारात्मक स्पंदने खेचते आणि कोलमडलेल्या मज्जातंतूंना शांत करते. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांमुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात.
म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागेलच. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी, याने नक्कीच फायदा होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. घरामध्ये कधीही सुकलेली झाडे लावू नका. अशा वनस्पतींचा घरात राहून केलेली कामे खराब होतात. जर तुम्ही घरी पुष्पगुच्छ ठेवत असाल तर ते कोरडे किंवा कोमेजण्यापूर्वी ते काढून टाका, त्यामुळे घरात कलह निर्माण होतो. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा फाल्गुनी, उत्तराषाढा, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावीत. फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. क्रॅसुला ओवाटा हे झाड jade plant, lucky plant, money plant किंवा मनी ट्री म्हणून ओळखले जाते. क्रॅसुला ही लहान गुलाबी किंवा पांढरी फुले असलेली एक रसाळ वनस्पती आहे. असे म्हटले जाते की ही वनस्पती चुंबकाप्रमाणे पैसा आकर्षित करते. घरात क्रॅसुलाचे रोपटे लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वास्तुशास्त्रात असे म्हणतात की ही वनस्पती घरात ठेवल्याने घरात सदैव धनलक्ष्मी प्रसन्न राहते. थोडक्यात काय तर या वनस्पतीबद्दल असे म्हणतात की ती सकारात्मक ऊर्जा आणि संपत्ती या दोन्ही गोष्टी आकर्षित करते. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करीत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. वास्तूनुसार झाडे पर्यावरणातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करतात. हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यास देखील मदत करतात. वास्तू वनस्पती ऊर्जेचा प्रवाह आणि संतुलन राखण्यास देखील मदत करतात. मंडळी, कडुलिंबाचे झाड ही एक अशी वनस्पती आहे जी चांगली ऊर्जा वाढवते आणि त्याचा आरोग्य उपचार गुणधर्मामुळे खूप लोकप्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या वायव्य कोपऱ्यात कडुलिंबाचे झाड अवश्य लावावे. त्याचप्रमाणे अशोक वृक्ष म्हणजे सारका इंडिका दुःख आणि दुःख दूर करण्यास मदत करते, ज्यामुळे समृद्धी येते. त्यामुळे ती एकतर व्हरांड्यावर लावावी. तुमच्याकडे जागा कमी असल्यास वास्तू टिप्स सुचवतात की ती तुमच्या घराच्या अंगणात एका कुंडीमध्ये अशोकाचे झाड लावू शकता. या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी सुखी जीवनाचे रहस्य आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.